गेल्या काही दिवसापासून पुणे जिल्ह्यामध्ये खास करून भीमा नदीच्या खोऱ्यात जो पाऊस पडतो आहे त्याच्यामुळे आणि आपली उजनी धरण असेल, वीर धरण असेल, आता त्यातून विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. त्यामुळे साधारणपणे सकाळी नऊच्या परिस्थितीनुसार हा विसर्ग दोन्ही धरणांचा मिळून दीड लाखाच्या आसपास होणार आहे. सकाळी दहा वाजता संगम इथं दोन्ही नद्यांचा एकत्रित विसर्ग एक लाख एक हजार क्युसेक होता. आपल्या इथे साधारणपणे तो आठ ते दहा तासांनी त्याची वाढ पोचते, पण सध्या देखील आपल्याकडे चाळीस हजारच्या वर क्युसेक नदी पात्रात पाणी आलेलं आहे. त्यामुळे संध्याकाळी सात नंतर हा आपल्याकडं रिफ्लेक्ट होईल, पण नव्वद हजार क्युसेकपर्यंत पाणी पाच सहा वाजेपर्यंत आपल्या इथं पोचेल. यापूर्वी आपलं सव्वा लाख क्युसेकला जी व्यासनारायण झोपडपट्टी आहे त्याच्यामध्ये पाणी शिरत होतं, परंतु गेल्या वर्षीच्या अनुभवावरून नव्वद हजार क्युसेकलाच ही तयारी ठेवावी लागेल, कारण काही नदीपात्रात आणखीन सखल भागात काही तात्पुरत्या स्वरूपाचे शेड नव्यानं झालेले आहेत. त्यामुळं नगरपालिका यंत्रणा सतर्क आहे. मुख्याधिकारी यांच्याशी मी बोललेलो आहे. तिथल्या नागरिकांना धोक्याच्या सूचना देणं आणि स्थलांतरित करणं ही कारवाई दुपारनंतर सुरू होईल, परंतु त्यांना आत्ताच सूचना देण्यात येत आहेत आणि आपण तिथं रायगड भवनमध्ये त्यांची तात्पुरती स्थलांतरित कॅम्पमध्ये व्यवस्था करत असतो. त्या ठिकाणी मंदिर समितीच्या माध्यमातून नाश्ता जेवणाची व्यवस्था होते, ते स्वच्छ करून घेण्यात येत आहे. साधारणपणे दोनशे कुटुंबाच्या आसपास कुटुंब स्थलांतरित होतात आणि तेवढ्या लोकांची आपण व्यवस्था करतो, परंतु उद्यापर्यंत नदीपात्रातला विसर्ग हा दीड लाखाला क्रॉस करणार आहे. त्यामुळे संतपेठेतले देखील झोपडपट्टीला जवळपास पावणे दोन लाखाला आपल्याला तिथं स्थलांतर करावं लागतं. त्यामुळे टप्प्याटप्प्याने सर्व ठिकाणी अलर्टच्या सूचना दिलेल्या आहेत. याशिवाय नदीपात्रामध्ये प्रवेश कोणी करू नये याच्यासाठी न नगर परिषद आणि पोलीस यांच्यामार्फत बॅरिकेडिंग करून धोकादायक सूचना देणे आणि त्याच्या नदीपात्रामध्ये कुणाला जाऊ न देणे याच्याबद्दल यंत्रणा सतर्क आहे. याशिवाय पंढरपूरचा ग्रामीण भाग आहे ते तर साधारणपणे आपल्याला दोन लाख ते सव्वा दोन लाखाच्या दरम्यान काही अंशतः घरांना धोका पोचतो. ती वेळ सध्या नाही आहे, परंतु परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आपल्याला नीरा नरसिंहपूरच्या इथला संगमातला जो आपला डिस्चार्ज आहे तो साधारणपणे आपल्याला आठ तासात आठ ते दहा तासात पोचेल गृहीत धरून आपण टप्प्याटप्प्यानं ती कारवाई करणार आहोत. ग्रामीण भागातले आपले आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत विविध गट स्थापन केलेले असतात, इशारा गट, धोक्याची सूचना देणारे गट, पोहणाऱ्यांचा गट, हे सर्वांना ॲक्टिवेट करण्यात येत आहे. ग्राम सुरक्षा दलामार्फत ग्रामीण भागामध्ये सूचना देण्यात आलेली आहे. नगर परिषद क्षेत्रामध्ये नदीपात्रात स्नानासाठी किंवा अन्य कारणासाठी उतरू नये याच्यासाठी बॅरिकेटिंग करणं, त्यांना प्रतिबंध करणं, व्यासनारायण झोपडपट्टीतल्या लोकांना स्थलांतरित करणं, पुढच्या टप्प्यामध्ये संतपेठेतल्या झोपडपट्टीतल्या लोकांना स्थलांतरित करणं, हा नंतर गोपाळपूरचा पूल आपला बंद होत असतो, त्या दृष्टीनं वाहतुकीचं नियोजन करणं, या सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपत्ती व्यवस्थापन कक्ष तहसील ऑफिसमध्ये आपण कार्यान्वित केलेला आहे. नगरपालिकेचं देखील आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि त्यांच्या त्याच्या अंतर्गत अग्निशमन यंत्रणा ही दक्ष आहे. परंतु नागरिकांना या निमित्तानं माझं आव्हान आहे की कमी कालावधीत पाऊस झाल्यामुळे पा मागचा जो अनुभव होता मागच्या काही महिन्यातला, आपली पाणी पातळी ही टप्प्याटप्प्यानं वाढत गेली आणि टप्प्याटप्प्यानं ओसरली, परंतु यावेळेस तसं न होता ती अचानक वाढणार आहे आणि अचानक आपण नव्वद हजारपासून दीड लाख क्युसेकपर्यंत जाणार आहोत. त्यामुळे कुणी गृहीत धरू नये. खास करून जो नदीलगत परिसर आहे त्यांना माझी सूचना आहे की त्यांना उलट याचा जास्त फटका लगेच बसतो, तर त्यांनी तातडीनं नगर परिषदेच्या यंत्रणेला सहकार्य करून त्यांनी दिलेल्या जागी स्थलांतरित व्हावं. त्यांच्या नाश्ता जेवणाची व्यवस्था प्रशासनामार्फत केली जाईल. याशिवाय स्थानिक लोकप्रतिनिधींचं देखील आम्हाला या निमित्तानं सहकार्य लागतं. त्यांच्या अनुभवातून ते त्यांच्या परीनं करत असतातच, परंतु जो काही आता ह्या आगामी काळामध्ये आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत प्रतिबंधात्मक उपाययोजना आहेत त्या केल्या जात आहेत.
आता किती बाधित लोक आहेत आणि ते किती लोकांना नोटीस आपण दिले स्थलांतरित होण्यासाठी?
किती लोकांचं साधारण स्थलांतराची तयारी आपण केली?
साधारणपणे हे सगळा अतिक्रमित भाग आहे नदीपात्रातला. साधारणपणे दोनशे सव्वा दोनशे लोकांना हा ह्याची झळ लगेच पोचते आणि त्यातही बरेचसे लोक हे त्यांचे दुसरं घर किंवा नातेवाईकाच्या घरी स्थलांतरित होतात. नगर परिषदेने जे ठिकाण दिलेलं असतं तिथं मागच्या वर्षीच्या अनुभवात पन्नास साठ कुटुंबच आलेली होती, परंतु आपण त्या शंभर दोनशे दीडशे कुटुंबांच्या दृष्टीनं नियोजन केलेलं असतं.